डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. स्वातंत्र्य उपभोगणाऱ्या नव्या पिढीला त्यागाची किंमत नाही, कवी प्राध्यापक नारायण पुरी यांची खंत. कुंडल येथे क्रांतिअग्रणी व्याख्यानमालेचा शुभारंभ. राष्ट्राला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी त्याग केला त्यांनाच त्या स्वातंत्र्याची खरी किंमत आणि महत्त्व माहीत होतं. मात्र सध्याचे आयते स्वातंत्र्य उपभोगणाऱ्या नव्या पिढीला या अनमोल स्वातंत्र्याचे महत्त्व नाही, हे दुर्दैव असल्याची तीव्र खंत सुप्रसिद्ध कवी प्राध्यापक नारायण पुरी यांनी व्यक्त केली. ते कुंडल पलूस येथे क्रांतिअग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या क्रांतिअग्रणी व्याख्यानमालेचे पहिले पुष्प गुंफताना कविता जनमनांची या विषयावर बोलत होते. या व्यासपीठावर क्रांती उद्योग समूहाचे प्रमुख आमदार अरुण लाड, ज्येष्ठ उद्योजक उदय लाड, जिल्हा बँकेचे माजी संचालक किरण लाड, व्ही वाय पाटील, क्रांती साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक नारायण पुरी यांनी पुढे बोलताना देशातील सामाजिक प्रश्नांवर बोट ठेवले. ते म्हणाले, या देशात कटप्पाने बाहुबलीला का मारले या प्रश्नाचे उत्तर शोधले जाते, परंतु डॉक्टर दाभोळकर, कलबुर्गी, पानसरे यांना का मारले हा प्रश्न मात्र कोणाला पडलाच नाही. नाहीतर आज त्यांचे मारेकरी तुरुंगात असते. असे अनेक सामाजिक प्रश्न त्यांनी आपल्या कवितेतून प्रभावीपणे मांडले. पुरी यांनी व्यक्त केली की जुनी गाणी, ओव्या ऐकणारी आपली ही शेवटची पिढी आहे. नव्या पिढीला जात्यावरची गाणी, ओव्या हा अनमोल ठेवा माहीतच नसल्याची खंत त्यांनी यावेळी बोलून दाखवली. याचबरोबर त्यांनी प्रेमाचा जांगडगुत्ता काटा यासह जात्यावरील ओव्या, गाणी आणि कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अरुण सावंत यांनी स्वागत केलं. महेश कलेढोणकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला, तर आर आर महाडिक यांनी उपस्थितांचे आभार मानले. संग्राम लाड, माधुरी चन्ने आणि जी व्ही घुगे आदींनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं. याप्रसंगी दिलीप लाड, रणजित लाड, विक्रांत लाड, धनश्री लाड, मनीषा लाड, सुमन गायकवाड, किसन कारखान्याचे चेअरमन अनिल लाड यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होते.
वर्षानुवर्ष जनतेला काय कळत गोंडार जी जी जी, जनतेला काय कळत गोंडार जी जी जी. झाला भ्रष्टाचाराचा अंत. या अशा अमृत काळात देश विश्वगुरु बनत चाललाय.